राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रांजणगावचा गणपती महागणपती अष्टविनायकापैकी एक गणपती आणि रांजणगाव या ठिकाणी गाठ घडलेली घटना आहे. आणि अशा प्रकारची घटना सांगायला मला विशेष मजा येते. याचं कारण तुम्हाला सांगतो की ज्यांनी प्रत्यक्षात भोगलं आहे, ज्याच्या नियतीने त्याचा बदला घेतला आहे आणि ती बी अगदी क्विक ती घटना तुमच्यापर्यंत पोचणं आणि तुम्हाला त्यातून योग्य ते संदेश मिळणारच, थोडीफार आतली माहिती मिळणार आहे. विषय असा आहे की रघुनाथ पवार आणि त्याची बायको सविता पवार ही दोघं दुष्काळी पट्ट्यातून लग्न झालं दोघांचं. दुष्काळी पट्ट्यातून एक पाच सहा महिने लग्नाला झाल्यानंतर आले त्या रांजणगाव एम I D सीमध्ये. ह्या रघुनाथला तिकडं असतानाच बँकेचा वॉचमन म्हणून नोकरी होती, पण म्हणजे पतसंस्थेवर नोकरी होती. पतसंस्था गबाळ गुंडाळून निघून गेली. त्यामुळं माझं म्हणणं असं पतसंस्थेत इन्व्हेस्टमेंट कधी नाही करायची. फार हाताव बोटाव मोजण्यासारख्या मोजक्या प- पतसंस्था आहेत, तिथे तुमचे पैसे सुरक्षित राहतात. नाही तर काय राष्ट्रीयकृत बँक करायची कधी पण. हा एस बी आय असेल तर एकदम बेस्ट. आली रांजणगाव एम I D C. आता तो रांजणगाव एम I डीचा परिसर कसा आहे बघा, शिरूरपासून वाघोलीपर्यंत पन्नास किलोमीटर कंपनी आहेत. तुम्हाला सांगतो सगळ्या रस्त्याची पलीकडची साईड असून द्या, अलीकडची साईड असून द्या, सगळ्या कंपन्यात. पण नाव तिचं रांजणगाव एम I D C आहे, पण ती कारेगाव असेल, शिक्रापूर असेल, पुढं लोणीकंद असेल, सगळ्या कंपन्याच कंपन्या. त्या रांजणगाव एम I D सीमध्ये रांजणगाव जवळ एका कंपनीत तो लागला वॉचमॅन म्हणून. पगार अठरा हजार रुपये. हा शिवाय बायको मला घरीच बसतो, डोक्याला ताण नको करू आणि घरचंच बघ, मला दोन टाईम गरम गरम दे, माझं मी करतो नोकरी. सगळं व्यवस्थित चाललं होतं. एखादी घटना घडायची म्हणलं ना तुम्हाला सांगतो, त्याच्यात बऱ्याच वेळा समाजाचा पण हात असतो, ध्यानात ठेवा. असं काय ना की बाई चुकली किंवा गडी चुकला, समाजाचा हात कसा आहे तुम्हाला सांगतो ह्याच्यात. त्या बाईला बसल्या जागेवर फोन यायचं, काही सासरची लोकं, काही माहेरची लोकं, मावश्या, काक्या, मामी, मामा, पाहुणेरावळी, शेजारी, मैत्रिणी, ही सगळी एखाद्या व्यक्तीला परिचित लोकं. त्या सविताबाईला फोन यायचं, अगं बारा महिने झालं तुझी कुसू अजून उजावती का नाही, काय लेकरू बाळ काय कुत्रं मांजर होतंय का नाही. शी म्हणायचं नाही तसं काय. मैत्रिणीने फोन करायचा, वर्ष झाली, दोन वर्ष झाली, अगं काय गोड बातमी देते का नाही, पेढे कावा वाटती, जिलबी कावा वाटती. या म्हणले तर अवघड आहे बा आता ही नवीन त- आता बारा एक दोन वर्ष लग्नाला झाली ती. नवऱ्याला म्हणली मला लय फोन येतात, लोक लय विचारतात की कसं काय, काय आहे का नाही पोरबाळ. आता नवरा म्हणला हे बघ ती कंडोम बिंडोम काय आपल्या बापाने कधी शिकवलं नाही आपल्याला, ते वॉचमॅन होतं, रघुनाथ म्हणला, हे बघ आपला तर प्रयत्न चालूच आहेत ना, आणि मला काय नको आहे का लग्न होऊन मूल न नसणं. आणि लोक विचारतात लग्न झाले का, हा किती वर झाली ती पोरबाळ. ह्या समाजाने त्या बाबाव कमी पण ह्या बायावर जास्त डोक्याला ताण करायला सुरुवात केली. बा पोरगा कुठे पोर कुठं, जसं काय याचं गेला पोरगा झाल्यावर त्यांना त्याला दुधाचे पैसे पाठवायच्यात, अशी अवस्था लोकांची. लोक कधी कधी लय अपेक्षा करतात, तुम्हाला सांगतो. सिटीत तसं नाही, शेजारी बी मरून गेला ना ती तिकडं उचलून त्याचं आंघोळ बिंघोळ तिरडी बांधायचं कारण झालं असतं. शेजारी इकडं पोहे बी खाऊन कामाला निघून जातात. मी स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलेले शेजारी. हा एक एका शेजारी शेजारी त्यात एकच बिथाड सहा इंचाचं बारकं, तरी ती कोणासंग बोलत सुद्धा नाहीत. अशी आपापल्या वेग त्यांची वेगळी दुनिया आहे बुवा, ती अवघडच काम आहे बुवा जराशी. हा म्हणजे का बा याची बायको एखादीशी पिटली तर मग याला कुणी इजवायचं, मग ही लय अवघड आहे. त्यात मुंबईची चाळीतलं जीवन एक नंबर हो. आता नाही सांगता येत, पण पूर्वीपासून आहे ना एकमेकाच्या सुखदुःखात शेजारी जर वाढलं तर लोक जेवणाचा डबा नेऊन द्यायची, काय काय ना अडचणीत उपयोगी पडायची अशी लोकं होती. आता नाही राहिलं तसं काय, बुडत चाललं दुनियाचं चांगलं चांगलं बुडत चाललंय आणि वाईट वाईट यायला लागलं, ही सगळ्यात वाईट झालं बा. ह्या बायाच्या आपले सविताच्या आणि रघुनाथच्या लग्नाला चार वर्ष पूर्ण झाली. किती त्रास होत असेल जिथं राहत होती. आता ते कारेगाव तर कसं परिस्थिती तुम्हाला सांगतो, आमचे पाहुणेचे तिकडं नवले कंपनी, हा गावचे मालक धरून चला तुम्ही, नवले आडनावाचे लोक तर जास्त आहेत. त्यांनी आपल्या शेतीमध्ये शेतीचा बा बाग काही कमी करून पिकवायचा, नुसते पाच पन्नास साठ सत्तर खोल्या एका एक कशा नुसत्या खोल्या बांधल्या का, ती काळाची गरज होती. तिकडून ते भाडे करू आले ना, शेतीत जेवढं पिकत नाही तेवढं त्या नुसतं भाडं मिळायला लागलं, असा विषय असतो. त्यामुळे लोक सधन सुखी. आता विषय असा झाला की त्या चाळीत एका हे राहायला होते हा रघुनाथ, शेजारी पाजारी असत ना, त्या बायला दिवसभर काय दम निघत नव्हता. दम म्हणजे कशाला की बाबा कोणातरी बोलाय असावं काय असावं. आणि बायांचं कसं आहे, मैत्रिणी त्यांच्या बाया बायांचं लगेच गाड्या गाड्यात एक वेळ जमत नाही, पण बाया बायांचं लगेच जमतं बघा, काय कसं कुठल्या तुम्ही अमकं तमकं. त्या दोन तीन वर्षात तिची जीवाभावाची मैत्रीण होती, शेजारी राहायला होता नितीन गुघे आणि त्याची बायको साक्षी गुघे. आता हे कुटुंब कसं होतं बघा, ते साक्षीचं आणि या सविताचं चांगली मैत्री झाली, बोलणं चालणं सुखदुःखाच्या गोष्टी. ही साक्षी प्रचंड सर्किट बाई होती. सर्किट म्हणजे कसं, नितीन माझ्या मुठीत ग, नवऱ्याचं ती अजिबात काय चलून देत नव्हती. हा नवऱ्याने काय करायचं, तो एक कंपनी त्याच्यात बस लांबून आणलं होतं, पुण्याहून कामगार आणणे सोडणे, ते बसवर ड्रायव्हर. हा त्या माणूस नोकरी सगळ्या असल्याच.
त्या बसवर ड्रायव्हिंग करायचा, तो चार पैसे आणून द्यायचा. त्यांना एक सोन्यासारखी मुलगी होती. ह्यांचं दोघांची मैत्रिणी इतकी गट्ट होती की तिला जर समजा आळूच्या वड्या आवडत्यात तर ही जी सविता आहे ही आळूच्या वड्यासारखी आणून द्यायची तिला करून. जीवाभावाची मैत्रीण, तर तेवढं मन विरंग विरंगुळा. पण ह्या सविताचा जो मेन प्रॉब्लेम होता ती पाहुण्यांचे फोन, पोर झालं का नाही, असं नाही. कधी कधी तर ही एक दिवस चपात्या करती या लाटती या, आणि सासूचा फोन आला बा नवऱ्याला, नवऱ्याने घेतला, यांनी स्पीकर ऑन केला ठेवलेला रघुनाथनी. ती सासू म्हणली, हे बघ वंशाला दिवा पाहिजे, जस का हिची बारा बावन्न एकर जमीन उतो चालली तिकडं, हं पोरगं इकडे चारशे आणि पाचशे रुपये हजरीने, वंशाला दिवा पाहिजे आणि मला झोप येत नाही बाया, तू काही कर बाया, तू काही कर, इथं बघ नाही तर मी दुसरी बघते. चाल ही बरं तर आहे का? मला नाही मी दवाखान्यात घेऊन जातो, काय पोरगं होत नाही काय नाही बघतो. झालं बा, हिला म्हणलं, हिने ओळखून घेतलं, चायला आपल्या नाण्याचं चांदणं व्हायचं मागं आलं, आता अवघड झालं बा, चला दवाखान्यात. आता त्यांनी त्या रघुनाथनी सविताला घेतलं आपल्या बायकोला, दवाखान्यात गेला. दवाखान्यात आता तिथं शिरूरजवळ आहे, चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं, काही टेस्ट केल्या त्या बायकोच्या, सगळे रिपोर्ट नॉर्मल. म्हणजे गर्भाशयाची पिशवीची वाढ असून द्या किंवा संप्रेरक असून द्या किंवा तुमचं जे जे आवश्यक आहे मूल जन्माला घालण्यासाठी ते सगळं ओके. कधी कधी सगळं ओके असून सुद्धा मूल होत नाही, असं पण असतं. म्हणजे रिपोर्ट नॉर्मल आहे, झाला ही चितागतीच. आता काय होतं तुम्हाला सांगतो, कधी कधी पुरुषांनी ज्यावेळेस अशी टेस्ट करायची ना, बायकोची करायची आधी संघच करायच्या दोघांच्या, पुरुषाची करायची. पुरुषाची काय कमी लाथळीत काय, <coughs> पुरुषाच्या वीर्य पातळ असणं, गठ्ठ असणं, त्याच्यात जे हे असतात शुक्राणू असतात, त्यांचे ते ॲक्टिव्ह आहेत का मृत आहेत, शुक्राणूची संख्या पाहिजे तेवढी आहे का काउंटिंग कमी आहे, आपल्या पांढऱ्या पेशी तांबड्या पेशीसारखं. बरेच प्रकारे सायन्स लय पुढे गेले, आपण लय मागं राहिलो आता. हां, जग चंद्राव आपण उंदराव, काय काही सुधरतच नाहीत. अंडी बायको तपासून सगळी, पण बायकोचा काही विषय नाही का ना, तरी याच्या डोक्यात नाही. पुरुष स्वतः कधी घेत नाही, ध्यानात ठेवा. या घटनेमध्ये माझं एक अंदाजे पुरुष फॉल्टी असेल थोडा, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला ह्या रघुनाथचं. ती म्हणला सगळं ओके, वाट बघा म्हणले, प्रयत्न चालू ठेवा. आता म्हणला दिवसभर उभा राहून कटाळतोय, म्हणजे मला काय काम आहे का म्हणला, नुसतं उभंच राहायचं म्हणला. प्रयत्न फुल चालू आहेत मला अर्धा अर्धा तास रोजची, पण काय विषय मार्गी लागा ना, मूल काय होय ना. शेवटी कुठंतरी आता पाण्याचं कसं आहे माझ्या, पाण्याला किती तुंबून धरा तुम्ही, ते कुठून तरी वाट काढतं, ध्यानात ठेवा. काय कुठं सगळा आखा तुंबारा टाकतं जमिनीच्या खालून निघन, पण पाणी वाट काढतं. तसं ह्या जी सविता आहे हिच्या मनात जे वादळ होतं तिने वाट काढायला सुरुवात केली. तिने वाट अशी काढली की पहिल्यांदा आपली जी जीवाभावाची मैत्रीण शेजारी राहणारी साक्षी तिच्याकडे गेली. थोडं आणि बायाला रडायला लगेच तवाच येतं, थोडा बावनाशा झालं की लगेच सुरू. म्हणजे बघ माझं वाटोळं झालं, मला बहुतेक नवरा सोडून देईन, माझं आयुष्यात वाटोळं झालं आणि माझ्यावर लय दबाव आहे, सारखं फोन करतात, मी तर आता फोन घ्यायचं लोकांचं बंद केलं आहे, तू काहीतरी असा मार्ग सांग. म्हणली डॉक्टर काय म्हणतात? म्हणली डॉक्टर म्हणतात सगळं ओके, माझं ऐक. आता ह्या दोघींचा जो विषय चालला होता प एका घरात आणि दुसऱ्या घरात एक बिताड, दुसऱ्या दुसऱ्या खोलीमध्ये तिचा स्वतःचा नवरा नितीन होता का, ते आपला सायलेन्समध्ये दाढी करत होता, बोलत नस दाढी करत का कापतच दाढी करणाऱ्याला माहिती घरीच. हा मी पन्नास वर्ष घरी केली, कुठल्या नाव्याला माझा अजून गाल चोळला नाही, त्यांना ठेवा. ही म्हणली मी तुला एक आयडिया देते, एक शॉर्टकट मारा शॉर्टकट. अरे जगात सगळं चालतं, तू कुठं लय बसली एका खोट्याला घेऊन. म्हणले काय करायचं नेमकं? म्हणले मी सांगते तसं ऐक, गपचीप आपली चोच मारून ये. हा तुमच्या लक्षात आलं का? म्हणजे फक्त मूल राहीपर्यंत किंवा मासिक पाळी चुकेपर्यंत किंवा आपल्याला गर्भ राहिला आहे तिथपर्यंत एखाद्या परपुरुषाची संबंध ठेव, असं तिला डायरेक्ट म्हणायचं होतं. चोच मार बुवा. आता ही सविताई ही काही वाईट मा बाई ना, बाई मुलगी चांगलीच होती, तिला ते नांदायचं होतं, तिला पोरं सांभाळायची होती, त्या पोराला ना त्या पोराचं सगळं करायचं होतं, त्याचं हसणं रडणं, त्याचं डुंगान धुणं, त्याने असं बॉस करणं, हस सगळं. म्हणजे एक आईला काय पाहिजे असतं, आई म्हणजे फार मोठा सोहळा. आईला पण हिले अवघड वा. म्हणली बया नवऱ्याला एका एकी मी आण उजेड बल लावून देत नाही, आणि दुसऱ्या माणसाबरोबर बोंगळ व्हायचं किती अवघड आहे बा. म्हणली इलाज नाही त्याला काय. हां तू जरा आधी मनाची तयारी कर, तू कोणी बी एक बघायचा आणि कार्यक्रम करायचा म्हणली, आणि त्याला आधी सांगून ठेवायचं कायदा बायकांच्या बाजूनी आहे. तू जर मी स्वतः आकडा टाकते तुझ्यावर, तू जर आकडा टाकायचा प्रयत्न केला, मी बंद म्हणलं की बंद, नाही तर डायरेक्ट पोलीस स्टेशन, लगेच बलात्कार कलम, घडी गेला चौदा वर्ष जाणारच गॅरंटी, मी सांगतो जाणार. हा काय कायदा बायांचा. नाही नाही म्हणली विचार करते बाया. ती सविता गेली, आयला काय करावं काय करावं काय करावं. तेवढ्यात योगायोग आला तिला माहेराला जाण्याचा. माहेरला दोन दिवस गेले, त्या माहेरच्या एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात तिचा जो वर्गमित्र आहे तो भेटला. अरे म्हणले तू इथं? आता तो वर्गमित्राचा असा खेळ अवघड आहे, त्याचं लग्न जमत नव्हतं, नवाट पोऱ्या हिच्या तरी काय डोक्यात नाही. म्हणले काय बसला इथं तू? म्हणले नुसते वावटळी फिरत्यात, कोसाळ बघून जगवतो डोंगरात ह्या. नाही नाही मला माझ्या डोक्यात शेळ्या पाळायच्या नाही. म्हणले सगळे तू दोनाचे चार करायसाठी आधी नोकरीला चल, तिथं नोकरीला आहे म्हणल्यावर तिथं प पाचशे रुपये कुठं नाही गेला म्हणले एम I D सीत, पाचशे आणि पंधरा हजार मिळाला नोकरी सांगायला होईल, घरी थोडीफार शेती, तुझं लग्न जमन, तू लग्न नोकरी कर नाही तर लग्न झाल्यावर सोडून दे. ते आयडिया दिली, ते आलं. आता ह्याचं नाव आहे सुभाषराव. हा सुभाषराव आला बा तिथं, म्हणले इथं राहायचं नाही, माझ्यापासून एक किलोमीटर तुला रूम बघून देते, तिथं राहायचं. तिथं राहिलं बी त्याला नोकरी बी लागली, स्क्रॅपचं मटेरियल ना ते गाड्या लोड करायला, त्यात पैसे जास्त असतात आणि कापतं ना काच वगैरे का लोखंड असतं, ते हँडग्लोव्ज घालून ते करतात कार्यक्रम बरोबर. म्हणली जा.
तिच्या डोक्यात आलं की आपला वर्गमित्र लहानपासून ओळख आहे, इथं तिथं आकडा बाया दुनिया कशी आहे, काय एखाद्यानी काय कोण कुठं काय करीन आणि कोण कुठं काय कसं घालीन सांगता येत नाही, ही ओळखीचं आहे. एक दिवस त्याच्या रूमवर गेली, त्याचा ते नाईट असली किंवा सुट्टी असली तुम्हाला माहिती आहे कसं असतं, गुरुवारची सुट्टी असते शक्यतो तिथं. आणि त्याला म्हणली माझी एक अडचण आहे, तुझ्यापासून मला एक मूल पाहिजे बरं का. ती तर डायरेक्टच गरबाडलं, श्वास फक्त चालू होता त्याचा, तोंडच वाचलं त्याने. म्हणला देवा तुझा न्याय आगाध आहे. म्हणला मी म्हणला चोवीस वर्षाचा होऊस तोवर ह्या कुशून त्या कुशून त्या कुशून त्या कुशून त्या कुशून काय नुसती स्वप्न बघतोय. आणि डायरेक्ट मूर्तिमूर्त सौंदर्य डायरेक्ट दारात हजर. बाबा मला काय नको बाबा, बास म्हणलं पट जमलं आपलं. म्हणलं आता म्हणला मी काय तुझ्या शब्दाबाहेर आहे का. ही प्रकार असा असतो की एकदा दार लोटलं गेलं, रूम बी एकट्याने घेतले ते काय दुसरं कोण नाही, दार लोटलं, कपड्यांचा आरसर दूर झाला, दोन नग्न शरीर एकमेकाला भिडली, त्यांनी धिंगाणा घालायला सुरुवात केली, तिची तृप्ती झाली, त्याची तृप्ती झाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कळस बाकी होता, त्याला कळस गाठायचा होता, दोघांनी कळस गाठला, परमोच्च बिंदू ज्याला म्हणतात त्याला. ही तो घामाघूम झाली, भया खुश. हे बघ म्हणली माझी मासिक पाळी चुकली किंवा माझं मला वाटलं की मी आता गरोदर आहे, विषय बंद बरं का, नाही तर माझी गाठी. मानला तुम्ही म्हणता तसं आपलं काय नाही म्हणला, हा आपलं अजिबातच काय नाही म्हणला, हा ही देवाचा प्रसाद म्हणून मी स्वीकारतो, तुम्ही काळजी करू नका. आणि आज उद्यापासून मी देवाला जायला सुरुवात करतो म्हणला. लोक तिवले खुश झालं तुम्हाला सांगतो, सोपं आहे का एवढं, आणि फुकाट शिवाय. ही गेली आपल्या घरी, तो गेला आपल्या घरी. आता प्रॉब्लेम इथं नेमका काय झाला, तिने तिच्या बालमित्राबरोबर शरीर संबंध चालू केले, पण तिची जी मैत्रीण होती साक्षी आणि तिचा जो नवरा होता नितीन, ह्या नितीननी तिचं ते दाढी करता करता ऐकलं होतं ना की दुसरी काय टाक, म्हणला लांब कशाला जायचे, मग येर जवळचे, म्हणला फुटबॉल माझाच घे ना, लय लोकांचा अवघड आहे जगात, ध्यानात ठेवा. कोण म्हणजे चांगलं विचार करायला ना, नाही नाही चांगलं नाही. हा मी देवाचा एपिसोड टाका दहा हजार, बाईचा टाका चाळीस हजार, ती लय अवघड आहे बा, तुम्हाला कळायचं नाही आतलं. ह्यानी म्हणला इथंच आपला कार्यक्रम गेला, वहिनी आहे मी आणि चांगला दष्टपुष्ट आहे, ही आहे बायको माझी लय बेकार, देवा आकडा टाकायचा म्हणलं स्वतः बायकोला वाईट म्हणावं लागतं बरं का, अजिबात माझं काय चालून देत नाही, लय रागिटो. आपण बी कसं म्हणतो, रातचं शिळं जर गरम करून वाढलं ना, मी म्हणत सुद्धा नाही भाऊ गरम करून दे, हा असं मी इतका चांगला माणूस आहे, तुम्हाला तर माहिती आहे निर्व्यसनीचे. हा बघा काय होत असलं तर, म्हणजे मी आहे म्हणले, म्हणजे काय काय लागलं बिगलं तर असं शोमच बोलायचा कोड्यात, पण तिला काय कळत नाही. ती सविता काय लय अशी ही बाय बाय नव्हती, पण तिच्या डोक्यात होतं फक्त गर्भधारणा व्हावा.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. नाही आमचं ती पण असतात की संध्याकाळी. अरे रघु माझा मित्रच आहे, यांनी त्या रघु संघ इतकी चांगली मैत्री केली की गुरुवारचा दिवस हे दोघं मिळून प्यायला लागले एकत्र. ध्यानात ठेवा, का तर तिथं आकडा टाकायचा ना. त्या सविताच्या हळूहळू लक्षात आलं की हा नितीन आपल्या मागं पडलो गोठ मारतोय, म्हणजे ह्याच्या काहीतरी मनात काळबेर दिसतंय आलेलं बुवा, काळबेर नाही सगळं काळच आलंय बुवा असं म्हणली. याच्यापासून लांब राहायला पाहिजे, कारण तिला जी गरज होती ती काय वासनांद स्त्री नव्हती, तिला पाहिजे होतं बाळ आणि तिने तिची सोय केली होती, नवऱ्यावर काही संभून राहिली नाही ती. आणि शे शे शेजारी तर मागं लागलेला बुवा नितीन. कालांतराने काही काळ निघून गेला, महिना झालं, दोन महिने, तीन महिने झालं. आता निसर्ग या, आता ह्या रघुनाथमध्ये जर फॉल्ट होता थोडाफार किंवा शुक्राणू संख्या कमी होती, त्याच्यामुळं तो गावाकडचा जो पंटर आहे त्याच्याकडून काम झालं. जमिनीमध्ये बी खवलं, शेतकऱ्याला माहिती आहे, बी खवलं पाण्याशिवाय काय होऊ शकत नाही. हां, नभ गडा अडले, वरून पाणी पडलं, बी अंकुरित होतं आणि तो सुंदर कोंब बाहेर निघतो. हिचं कार्यक्रम करेक्ट झाला, सविता गरोदर राहिली. बरं राहू द्या, ती गरोदर राहायला आणि हे नितीनने उचल खायला एकच टाईम झाला. नितीनने उचल कशी खाल्ली तुम्हाला सांग, शेजारी बरं का. ह्याला म्हणलं म्हणा नाही म्हणत नाही, काहीतरी असलं पाहिजे हिचं काय. यांनी वॉचच ठेवला. बायकोला म्हणाय चाललो कामाव, ही जायची बाजीला एकटीच, म्हणजे बायकून ती दोघं बाजीला जात होती, आता एकटीच जाती, कुठं जाते बघायचं. एक दिवस ह्यांनी त्याला पाखाडलं, आतमध्ये खोलीत गेला, ती खोलीत गेली, हा खोलीत गेला, नितीन मागून गेला, दरवाजा वाजवला, उघडलं. बाईने साडी तर काढलीच होती पाय, नुसती परकर जम्फरवर बाई ती सविता, आणि ती अनोळखी समती. त्या सविताकडे बघ, हे मला तुझं माझं काही नाही, मी वहिनीचं माझा विषय, तू जरा न्यारो बा साईडलो साईडलो म्हणला. म्हणलं हे काय गंमत नाही. त्या सविताकडे बघून ते शेजारी नितीन म्हणला, अयो काय चाललंय ही, माझा जीवाभावाचा मित्र राग्या आणि त्याच्या डोक्यात दगड घालायचं काम चाललंय म्हणलं. ही विश्वासघात एवढा मोठा, मी आता जाऊन सांगतो, अख्खा बोबाटा करतो, तुमच्या माहेराला बी सांगतो, तुला झिरो मिनिटात सोडून देतात, हे चांगलं नाही, हे असं नाही. आणि तू लोक थोडी ॲक्टिंग करतात, तुम्हाला माहिती आहे, हे जरा मोबाईल असला खिशात, बघा मला वरच्या खिशात मोबाईल, कॅमेऱ्याचे कुठे वर आहे, मी सगळं शूटिंग केलं आहे, हे प परपुरुषाबरोबर तुझी स्त्री आहे असं तसं. त्या बाईला संबंधामध्ये गाम फुटायच्या आधीच याच्या बोलण्यानेच गाम फुटला, कारण ती बाई आता चांगले का वाईट तुमचं तुम्ही ठरवा बुवा. ती म्हणली, हा बघा तो मला काय पाहिजे माझ्या लक्षात आहे, तू मला पाहिजे ती मिळेल, फक्त तोंड बंद ठेवायचं.
म्हणला मग मी काय सोपं आहे का? म्हणला तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना तुमच्या, मी तुमच्या पाठीशी आहे, तुमचं चालून द्या, माझं काही म्हणणं नाही, पण माझं पण चालून द्या भाऊ. आता मग आता येलाच नाही भाऊ म्हणला त्याला काय, आता तुम्ही तुम्ही सवर सांग, मग उद्या चालेल का? उद्या उद्या तुम्ही जा म्हणले, तुम्ही बिंदास राहा, तुम्हाला पाहिजे ते मी देते. काय नितीन खुश झाला म्हणता, सनाट घरी. हा मग घरी आल्यावर बायकोला म्हणला आला लाईफमध्ये काय मजा नाही राहिली, मला कधी कधी लय कंटाळा येतो, मला तुला वाटतं मला तुला गोव्याला घेऊन जावा, इकडे तिकडे घेऊन जावा, पण काय करू <coughs> करूच काय म्हणला, गरिबीला आग लागली, तरी पण तुला कुठंतरी मी द्यावला नेतो. आता म्हणले तुम्ही कुठं नेता मला, आपल्याकडे पैसा पाणी आपल्या थो थोडक्यात नाही नाही म्हणले आपला कुठं नाही गेलं तर तुला न्यायला काय मला, चला आपण गणपती दर्शन घेऊ. बायकोला चांगली साडी घाल, बाजारात गेला दहा रुपयाचं गजर आणलं, तिला बांधलं. तुम्हाला सांगतो जगात पुरुषा एवढी हलकट जात नाही, लय खतरनाक. तो आतून इतका खुश झालता जशी काय लोटर लागली एक कुटीची त्याला, की आता ती बाई फुकाट मिळणार आपल्याला सविता. गेला तिथून गजरा आणलं, त्या द दर्शन, बाया ती सर्किट होती त्याची साक्षी लय रागीट. म्हणजे चांगला आहे नवरा आपला. नाही म्हणले चल चल, माझं काय म्हणणं नाही, तू आज गोड बनवते काय, माझ्या आवडीचं बनवते का? म्हणले का आता ते पदार्थ माझ्या बी आवडीचा आहे, पुरी आणि गुळवणी मला लय आवडतो, तुम्हाला खरं सांगतो, जुना पदार्थ येतो पण असल्या उष्णतेच्या वातावरणात एक नंबर. बरं गुळवणी पुऱ्या मस्तपैकी गरम गरम पुऱ्या इकडे. दुसऱ्या दिवशी त्या रूमवर, तीच रूम, तो जो पंटर होता तो कामावर चाव्या हिच्याकड, हिने खुणावलं चला रूमवर गेला. नितीन एखादी उन्हाने तापलेली म्हैस कशी डवात बसतील, गार होती, बाहेरच निघत नाही किती हाणली तरी, शेतकऱ्याला माहिती. इतका त्यांनी उड्या मारल्या बुड्या मारल्या, इतका खुश झाला, रंगारंग कार्यक्रम तुम्हाला सांगतो. तो म्हणला ती रागीट बायको आणि त्याच्यात तुला माहिती आहे का तू ॲक्टिव्ह आहे म्हणला. ॲक्टिव्ह म्हणजे कसं की बाबा तू रिस्पॉन्स देते, हा तुझा हात गप नाहीत, तुझं ओठ गप नाही, तुझं तोंड गप नाही, आमचं लय अवघड आहे. म्हणले तुमचं कसं आहे? आमचं असं आहे, कधी कधी हलून बघा आहे का, आहे आहे आहे, हा डोळा हलवला होता, ही आमचा अवघड आहे म्हणला, असा रिस्पॉन्स असावा, गडी अडा होईन राहतो यासाठी, तू काळजी करू नको, मी आहे तुझ्या पाठीमागं, भले तर मी बाबा माझ्या आईबापाला पैसे पाठवतो बंद करतो, तुला देतो बा, तू नको काळजी करू, सोनं नाणं कर, काय कर काय कर, आता चार पाच हजारात काय होतं ते कर बाबा, म्हणजे चांदी कर नाही तर नाही का, मला मला पगार सोळाचे. ही लय दुनिया गदाळी तुम्हाला सांगतो. मग ते म्हणली तसं काय नाही, पण मला थोडी चावल लागली या, मला विषय विषय माझा बहुतेक ओके झाला आहे, माझ्या मूल पाहिजे होतं म्हणून हे केलं, त्याला सगळं माहीत होतं एकमेकाला. तुम्हाला असं आहे का? बरोबर असं असं ते दोन चार दिवस झालं की हा नितीन ग बसायला तयार नाही, परत चल ती गेला, परत संबंध झाले, पण ती आई म्हणली याचं काय झालंय बुवा, हे असं नाही जमणार. तिला स्पष्ट संकेत मिळाले. आता ते लघवीची टेस्ट मिळाली, तुम्हाला माहिती आहे गरोदर आहे का नाही ते कळलं, गरोदर आहे. <clears throat> तिने लगेच त्याला सांगून टाकलं, तू बी गेला तेल लावीत आणि तू बी गेला तेल लावीत. हां कसं का व्हायना, म्हणजे माझं मग बघून घेईन, मला जे पाहिजे ते मला मिळालं. आणि बाई तिथं कोण आधार लागायचं बुवा, हां तिच्या बाग आखा कायदा आहे, कोर्टात सकट तुरुंगात सकट. हां माझं मी बघून घेईन, जाऊन द्या गाडी तुझी बी. त्याला म्हणली हां माझा विषय संपला तो, मला माझं काय नाही. नितीन कुठं ग बसतोय, अय, असं नाही जमायचं बरं का, हा, असं नाही, ही कसं आहे, नाही तसं नाही तसं नाही, शब्दाला पक्क शब्दाला पक्क करायचं माणसाने. म्हणला माझा काम झाला, मला फक्त वरच्यावर, मला आताच काय नाही, वरच्यावर कवा तरी पंधरा दिवसाला पंधरा दिवसाला चालतंय, पंधरा दिवस नाही पाच मिनिट नाही काय नाही, पाटकुरे आलायच बघा इथं म्हणे थांबायचं नाही, परत बोलायचं नाही माझ्या संग. हां ती नितीन काय का ना बघा, माणसाचं <laughs> भरलं नाही एकदा की लय बेकार भरतं. या हे पाहिजे माणसाला, माणसानी जुन्या माणसाची तुम्ही ऐकत जा थोडं. ज्वारी गहू जर उपणाय घेतलं ना धान्य असं, खालची माती घेणार बुचूक बरोबर टाकणार, त्याच्यावर कळणार त्याला शेतकऱ्याला की कुणी कोण वारं येते आणि कुठं, मग आपली कंडिशन काय, सिच्युएशन पोझिशन काय पाहिजे धान्य ओपणायची, त्या पद्धतीने ते ओपणायचे, कचरा निघून जायचा, स्वच्छ धान्य खाली राहायचं, असा विषय. याला कळलंच नाही उपणायचं कसं, ही आहारी गेलं तर त्याला म्हणतात. हा ह्यांनी डोकं म्हणलं अजिबात जमायचं ना, म्हणले थांब जरा, रविवारी यावं लागेल बाबा म्हणला, तिथंच त्याच जागेवर पाहिजे खोलीचं भाडं मी भरतो म्हणला. म्हणला थांब जरा करते बरोबर. हिने काय केलं सविताने, मग ती साक्षी मैत्रीण होतीच, आळूच्या वड्या परतीच्या आवडीच्या केल्या. हा उकाडल्या मस्तपैकी तेलात उलत्या पालत्या करून गरमागरम आळूच्या वड्या, ज्वारीची भाकर टाकली एक, गेली प्रेमाने. ही गेलं तर कामाला, तिने खाल्लं बिल्लं आणि डायरेक्ट तिला रडायला लागली गं मिठी मारून मैत्रीण मैत्रिणीला. अरे म्हणले तुला काय झालं, तिला वाटलं वाखा बिका झाला. वाखा म्हणजे त्याला काय म्हणतात वाख्याला इंग्रजीत बघा मला सांगता येणार, मूल खाली होण्यासारख्यात असा एक प्रकार असतो वाखा म्हणजे. अरे काय झालं तुला, मुलाचं काय बरं, हे म्हणजे तसं नको बनू, देवाच्या दयाने मी म्हणजे पाऊल सुद्धा उचलून टाकते, एकदम ओके माझं, मला काय अडचण नाही, बरोबर राहिलेलं आहे, पण लय चुकीचं झालं आहे बाबा, कसं सांगावा. हा म्हणले सांगता खरं, तुला मूल देतो म्हणून तुझ्याशी विश्वास विश्वासघात करून तुझ्या नवऱ्यानी दोन तीन वेळा संबंध केले, तुझ्या नवऱ्यामुळेच हे मूल राहिलं, वाटोळं झालं बरं का आता. I I ती बाया एक तर ती गांधण, ती म्हणतात ना जुन्या माणसाची म्हणे, एक तर माकाड त्याच्यात दारू पिलं आणि त्याच्यात गांधण चालू, किती वळवा करीन ती थांबन का, नुसत्या उड्याच मारीन ना. त्या बाईला ते आळूची वडीच नरड्यात अडकली बुवा. थांब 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 तू थांब म्हणली, बरोबर माझ्या नवऱ्याला मी ओळखतोय, मी जर बरोबर चालले बाजार करा आम्ही दोघं, तर त्याची वासना होत नाही दुसऱ्या बाईकडे बघायची. माझ्या मा नवऱ्याला चालले ही तू खोटं म्हणली, रेड्यान पकडून देऊ का? हा म्हणली पकड की. हा म्हणली हे बघ, आज रात्री जाऊन दे, उद्या दुपारच्या पारी त्यांनी चल तो रूम दाखवून रूम दाखवून आली. त्या ठिकाणी मी त्याला बोलावते आणि एका एका रूममध्ये शिरलं ना मग येतो, चालतंय म्हणले. उद्या तर त्याला डे डे नाही, ही नाईटचं काम डेला करते, तुला तिला कळायचं नाही म्हणले, थांब जरा तू. दुसऱ्या दिवशी तर काय ह्याला म्हणला, नितीनला म्हणला आज ओके म्हणला, सदैव तयारी. हा हाताला सकट नांगर गा गासून घुसून एकदम ओके मला रिपोर्ट येतोच येतोच की आलंच बुवा. ती ही बाई बघितलं, पकडलं जाग्यावर. बाईने काय केलं असं, त्याची बायकोला काय होतं मला माहिती आहे का, एक नाही दोन नाही त्याला काहीच नाही म्हणली. बाईने फक्त घरी आली, पिशवी उचलली रडत रडत, पोरगं होतं एक सोन्यासारखं, बगलला घेतलं. तिथून फोन डायरेक्ट बावाला, मी येते. तो म्हणला तू रिक्षाने शिरूरला ये, शिरूरून गोड नदी गोड नदी शिरूर, शिरूरून गाडी पकडा आपल्याकडे जाणारी, ये म्हणला निघून. हा आणि फोन चालू ठेव, नाही तर मला मी कोणी आलं नाही म्हणले नको येऊ, मी येते. गेली तिथं गेली, दिसती जाऊन राहिली नाही, तर ती कायमस्वरूपी गेली, ध्यानात ठेवा, कायमस्वरूपी गेली. चारशे अठ्ठ्याण्णव बी टाकली आणि घटस्फोट मागितला. काय काय बायल्यासारखी नकोच म्हणलं नकोच. आता परिस्थिती तिला माहिती दुसरा मिळणार आहे आपल्याला, लय अवघड आहे. इथं परिस्थिती काय झाली, हा सगळा लोचा झालेला हिच्या नवऱ्याला कळला, रघुनाथला. ती आपलं शांत, ते माणूस शांतच होता तो. तो म्हणला काय रे नेमकं, अयो बाई आपली शेजारी पाजारी आणि काय खाण्यापिण्यातून झालं असं मला कळलंच नाही काय. मग ते खाल्लं आणि त्याचं अन्नपाणी मला काहीतरी. आणि जितका बाग अशिक्षित, जितका बाग ड्राय काही जिल्हा तुम्हाला सांगतो, तिथं अजूनही प्रचंड प्रमाणात असं करणे काठा भूत बाधा दवाखान्यात जात नाही लोक, तिथं जातात कुठं, ती बी बंदुकड जातात अपारके, हे जास्त चालतं तिकडं. आणि जितका सुशिक्षित भाग तेवढं प्रमाण कमी. तुम्हाला इथं सोडायचं एम I D C, आपण तिकडं कसं जाऊ जगू, चहा पा चहाचं वड्याचं हॉटेल टाकू बारकं, पण इथं नको. हा नाही तिथं चलावा आहे, इथून नको. तिने तो एरिया सोडून दिला. रघुनाथ आणि सविता तिकडे गेली. आता त्यांना सुंदर मुलगा आहे. हा आणि रघुनाथ बी गप बसला का, खरं कळलं तर लोक नामर्द मानत्यान, लय लाख लफडे असतात. सगळ्यात वाईट परिस्थिती कोणाची तुम्हाला सांगतो, याचा यांनी जी बाई बघण्याचा प्रयत्न केला याचा याचा संसार तुटला तुम्हाला सांगतो, हे नितीनराव. आणि संसार तर तुटलाच, पण ती होतं ती गेलं निघून, बायको गेली निघून. आज आज रोजी एका कुशीहून ह्या कुशी म्हणजे नियतीचा इतका करेक्ट आणि लगेच न्याय पहिल्यांदाच पहिल्यांदाच बघितला मी. हा लगेच कार्यक्रम ओके. आणि आतली गोष्ट सांगतो तुम्हाला अजून एक. हा मी त्याला आधीच सांगितलं होतं, आपण ही स्टोरी त्याच्या सांगण्यावरूनच, नितीनच्या सांगण्यावरूनच सांगितली, नावं मी फक्त बदलल्यात. त्याला म्हणलं हे बघ तू माझ्याकडून तुझ्या बाबतीत चांगलं म्हणण्याची अपेक्षा काय धरू नको. नाही नाही म्हणला माझं नाव गावटा पण सांगावं लोकांना काय फायदा होतो. म्हणजे दुसऱ्याचे आकडा काय गेला आणि याचाच आकडा गायब झाला, अशी परिस्थिती याची झाली. कसं का ना टुरिस्ट संप संपवण्याआधी एक सांगतो तुम्हाला महत्त्वाची गोष्ट. <clears throat> आमचे दत्ता भाऊ स्टोरी सांगण्यासाठी परत एकदा आल्यात आणि त्या माणसाकडं स्पिरिट, फायटिंग स्पिरिट फार आहे त्यात, म्हणजे लय चांगलं आहे. त्यात त्याचं कारण सांगतो, त्यांनी रात्रीची स्टोरी सांगितली, एका हाताने सांगितली. याचा अर्थ मी पण तो प्रयोग एकदा केलता, एवढं सोपं नसतं रोज डेली अपडेट राहणं. एका हाताला जर सिरिंज असेल माणसाच्या, वै वैद्यकीय उपचार चालू असतील तर तो हात खाली डाऊन केला जातो आणि एका स्टोरी सांगितली आणि त्यांचे एक्सप्रेशन त्यांचं ही आपण त्यांची तब्येत खडखडीत बरी होणारच आहे, त्यात वाद नाही. आणि त्यांच्या आपण श शतायुषी व्हावेत अशी मनापासून शुभेच्छा देऊया त्यांना. दत्ता भाऊ चाल ठेवा, <clears throat> चाल ठेवा, काय अडचण नाही. हां, असा विषय. रामकृष्ण हरी.